नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी चार वाजता सुरुवात करते. गुडिया राणी मस्त बसली आहे आणि शाळेतून तीन वाजता आलेली आहे. आणि आज काय झालंय, वार आलंय मातेला, तर कपडेसुद्धा काढलेले नाही आहे. मला जायचं आहे बाहेर, तर आपल्यावरती पक्षी होते, तर ते पक्षी काही अंडे देत नाही आहे. तर मग म्हटलं त्यांना चेंज करून आणू. तर त्यांना चेंज करायला जाते आणि बघते काय घ्यायचं आहे तर घेऊन पण येते. आणि हे पक्षी तर मी चेंज करून आणते आता. येऊ का बेटा मी? आणि घरात सर्व आवरून जाते मी. आणि पक्षी दाखवते मी तुम्हाला. आपले तिघी पक्षी जात आहे आता. मला कस तरी होते. गुडिया तिथून माझा दुपट्टा आण रे बेटा, त्यांना हे करून घेते ना. हे बघ, दुसरे आणते मी आता. हे म्हणजे तिघांना देऊन दोनच पक्षी आणते, कारण की अंडेच देत नाही. आणि लाईट होती नाही, लाईट आत्ता आली. लाईट आज दिवसभरची हे जाय हे जाय करते. मेन म्हणजे मी ड्रेस घातला आज. ही आणली का ग?
राहू दे.
हा राहू दे, ती जुनी आहे ना ग.
राहू दे ग.
हा ती कशी दिसते बघ बरं.
दिसू दे ग.
हम्म. गुड्याने करून दिलं त्यांना, झाकून दिलं. चला थांबा एक मिनिट, मला बसू दे. हा बेटा, कशी धरून दे का हो? ती निषेध का त्या?
नाही.
आवाज करताय, जसं जसा पक्षींचा आवाज आला का तसा तसा आवाज करताय. आपले मिठू बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कुठे आले तुम्ही? कोणतं घ्यायचं म्हणताय? हे ओरलं करत असेल सूस.
आहे काय कशी जोडी उभी आहे तशी तशी तीन तीन करते, पण ते कानाने उडी जाते इकडे तिकडे त्या.
हा अशी ना. हा
आता काय जोडी आहे ऑटोमॅटिक.
दे. हम्म.
है ना?
अरे काय तो मॅडम तुमचा आहे का?
आमचे येते. हा चेंज करायचे आम्हाला ते.
चेंज करायचे
हा हे बघ, हे पाहिजे.
देखिए अभी मस्त आहेत ना?
हळद लावलेली का काय यांना?
नाही हो.
नाही का?
हे बघ, इकडे व्हायचं.
हा. हेच ना म्हटलं वाईट नाही का काळा आले, काळा आले वाटतं ना.
माऊ बघ. हा कोणता बघू ना आपण तिकडनं तिकडं. म्याऊ बघ, आराम करेन.
काय क्या बाबा.
म्याऊ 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 म्याऊ. याच्यातलं बघता का मग?
हा
मग याच्यातलं बघू.
काय काय देख नाही.
बिचाऱ्यांना सोळा ते बघ कसे बघताय आपल्याकडे, त्यांना वाटलं सोडून जाते.
जगह चेंज हो उसकी जगह चेंज हो गई।
गुड्याला पण कवर घेतलं ना, ते थोडस हे गेलं असं चिपकून. नाही का नाही, आम्ही चाललो आता वरती.
तो उस रूम में अगर सीलिंग में पीओपी करा तो सीलिंग में तो ट्रैक लगेगा ही नहीं ना,
हं कोणतं छान वाटतं?
तो फिर रॉड लगाना पड़ेगा दीवार से दीवार तक ऐसा। स्टील का स्टील स्टील का रॉड लगाना पड़ेगा, क्योंकि स्टील स्टील के रॉड में कैसे कंसील टू कंसील आता है, ये ट्रैक में कैसे है
हा बी छान वाटतो का? हा
देख बघ कन्फ्युज करू.
दीवार से दीवार तक नहीं लगता है, उसको सीलिंग पे ही लगता है.
हा बी छान वाटतोय. हे बघा. हा अरे यार, मोबाईल मध्ये बघा, हा छान वाटतोय का तो छान वाटतोय?
हाँ, फिर स्टील का रॉड लगाना पड़ेगा. मैंने तभी तो आपको मॉर्निंग में बोला था एक बार रेडी हो जाने दीजिए, क्योंकि कुछ ना कुछ चेंजेस हो जाता है.
तो छान वाटतोय.
हाँ, भले कर लीजिए पीओपी, फिर स्टील रॉड लग जाएगा.
उठून ये बघ, उठून व्हिडिओ मध्ये कोणतं छान वाटतोय?
हाँ.
कुठला छान वाटतोय बघ. तो पण उठून वाटतोय ना तो श- एक नंबर.
कोणता? हम्म.
कुठला केला पाहिजे सर?
जराही पकडण्यात चुकले की डायरेक्ट बोट फोडतील ते.
हा, आम्ही नाही पकडतो, आम्ही पकडायचं राहिलं तर याच्यात पकडतो. तुम्ही कसं काय पकडताय का?
<laughs> त्यांना सवय राहते ना ते, आपल्याला थोडी.
त्याला कसं आजाद
हम्म? काय?
त्याला किती भारी बस. कॉकटेल जाते का त्यांची ती? हा. आता नवीन पाहुणे आले आमच्या घरी. कोणी येणार ग? <laughs> नवीन पाहुणे आले घरी.
तीन होते ना पप्पा?
मग दोनच आणले आता, तीन देऊन दोन आणले. कलाकारी. दूध घेऊन ठेवलेलं आहे, पण ते दूध सुद्धा किचन ओट्यावरती ठेवलेलं नाही.
आता घेतलं चालू.
हा चालू घेतलं असं. आवडलं का ग तुला? बाई किती शोधलं, मिळतच नव्हतं आणि पिंक कलर भेटत नव्हता मेन म्हणजे.
पिंक कलर थोडी दुसरं चाललं असतं.
हा तू तर पिंक कलरच टाकलेलं होतं, मग पिंक कलर
मग तिथं थोडी सापडत होतं. पप्पांना म्हटलं असं भेटलं तर असं आणा.
याच्यात ब्लॅक कलर होता, पण मग ते उठून दिसत नव्हतं. ते असे मग वगैरे दिसतंय ना, ते उठून दिसत नव्हतं. माझा आला कोणता आहे? टॉम अँड जेरीचा आहे ना. चल काय बाई, काय म्हणते?
अजून भरलेला वाला ना तो.
अरे किती फिरलं, त्या मोबाईलचं कवरच भेटत नव्हतं.
का?
शेवट मोठे मोठे दुकाने फिरलो तिथं नव्हतं, आणि एक छोट्या मोठ्या दुकानात भेटलं मग ते. मग पप्पा म्हणे घेऊन घे, कट करून देईल म्हणे मग मी तेवढं, पण भेटलं ते. भूक लागली का तुला? काय करू ग स्वयंपाक? हां खायला काय करू? चला घरी आली, आता स्वयंपाक बघावा लागेल मला. स्वयंपाक तर करावाच लागेल, स्वयंपाक थोडी सुटून जाणार आहे मला. हं? आणि आम्ही कुठे गेलो होतो? पडदा बघायला गेलो होतो आम्ही किचनच्या खिडकीला. तर उद्या येणार आहे ते माप घ्यायला, कपडा वगैरे चूज करून आले मी. बघू आता, ते म्हणे तरी दोन तीन दि चार पाच दिवस लागतील म्हणे ते पडदा यायला. आणि आम्ही कसा बनवतोय ते तर पडदा लागल्यावरच समजणार तुम्हाला पण आणि मला पण.
कुठला?
आपल्या किचनला, किचनच्या खिडकीला
कसं आहे?
एकदम भारी, म्हणजे वेगळा आहे तो असा, याचा दोरीचा नाही राहत का तो.
आणि बॅगा बिगा कशा, आणि बघा इतकं किचनवर आवरून गेली होती ना, तरी टिफिन चहाचे भांडे तर होतेच, तरी गोळा होऊन गेलेले. आता मी काय करते, थोडं भांडे घासून घेते. मी कवर पप्पा म्हणे कवर फेकून दे म्हणे, म्हटलं नाही, माझा जीव पण झाला नाही हे कवर फेकायचा.
ते माझ्या फोनचं आहे.
हां, हे तुझ्या फोनचं.
माझ्या फोनचं आहे.
आणि मेन म्हणजे आमच्या साहेबांनी नवीन फोन घेतला, कालच आला तो फोन.
तो पाय तो.
हां, कालच आला आणि मी झोपलेली होती, तर मला सांगता तुझ्यासाठी मोबाईल आणला बुवा. आणि त्यांना मेन म्हणजे मला उठवायचं होतं. मी तर पाहिलेलाच होता पहिले, म्हणजे आपण बुक केला होता तेव्हा बघितला होता ना. तर यांना असं, हां, गुड्याने मला सांगितलं तर पप्पांनी मोबाईल बुक केला आणि आमच्या साहेबांना असं वाटलं हिला माहीतच नाही बुवा, तर हिला सांगू आपण, तर तुला तुझ्यासाठी मोबाईल घेतला बुवा असं.
मी सांगितलं होतं मम्माला.
तर मी काल झोपलेली होती आणि ते आले, तुला बघ म्हणे मी काय दिलं सरप्राईज केला आहे मी तो छोटा व्हिडिओ, तो ह्या व्हिडिओला छोटासा आहे, लावून देणार ती क्लिप.
कविता, आई देख काय आहे देख.
काय
उठ ना, उठ ना.
काय
आईले ना तू गिफ्ट आहे ना.
माल दाखवू नका, मी गाऊन घातलेलं आहे.
अरे उठ ना,
ठीक.
खोल ना तू,
काय आहे पण? हं?
खोलशी का?
ठीक आहे बाबा. मोबाईल, हो मोबाईल आणला माझ्यासाठी. खरं काय?
हम्म.
खरं?
हा ना,
वा, होय खरंच. मी बऱ्याच दिवसापासून सांगत होते तुम्हाला मोबाईल आणा, मोबाईल आणा. आणि चार्जर बी भेटलंय.
फास्ट चार्जर आहे.
असं आहे का? खरंच माझ्यासाठी का? का तुमच्यासाठी? <laughs> मला खोलायला लावताय तुम्ही? खरं बोला. चालू आहे का? Wow, hello. Mobile खूप छान आहे. माझ्यासाठी नाही असणार तो, तुमच्यासाठी. <laughs> मला मजाक करताय तुम्ही. घ्या तुमचा तुमचा मोबाईल आणि मला खोलायला लावता येतो. मला आज व्हिडिओ करायचा नव्हता, मी दुपारी करणार आहे व्हिडिओ. आता मला थोडा आराम करू द्या. हा तुमचा तुमचा मोबाईल घ्या, माझा मोबाईल नाही येतो. ठेवा. मजा. आता स्वयंपाक करून घेते मी. स्वयंपाक झाला का मग?
भाऊ कुठे गेलाय ग? जिमला गेलाय का? केव्हा आला होता? पाच वाजता येऊन गेला होता का? तरी आम्हाला जायला चार वाजून गेले ते, चार सव्वा चार साडेचार वाजून गेले ते यायला. बघा एक दीड तास म्हणजे दोन तास तर जातातच जाण्या येण्यात. हे बघ ते बघ. आणि आता काय होतं माहिती का, हल्ली अंधार लवकर पडतंय आणि दोन तीन दिवसापासून इतकी थंडी पडते ना, तुम्हाला काय सांगू. आम्ही रूम हीटर काढलेलं आहे दोन दिवसापासून. लाईट लावते. दोन दिवसापासून आहे ना रूम हीटर काढलेलं आहे. माझ्याकडनं आहे ना अजिबात थंडी सहन होत नाही. हे बघ तिकडे लावून देते मी रूम हीटर. आली ना थंडी वाजते तर रूम हीटर लावून देते. ते लाईट बंद कर बेटा. आणि याच्याने इतका फरक पडतो ना, मी याला बेडरूम, किचन, हॉल जिथं जाते ना तिथं फिरवते, कारण की सकाळी सकाळी तर याच्यातच जातो माझा दिवस. आणि त्याला थंडी चालू झालं ते.
बाटली खराब झाली.
काय झालं?
बाटली आहे का आपल्याकडे काय?
कशाची ती तिकडे बघा ना.
कुठे?
हां तिकडे मस्त गरम हवा फक्त. पाच दहा मिनिटातच रूम गरम करून टाकतो तो, त्याच्यामुळं आम्ही घेतलेलं आहे ते. मागच्या वर्षीच घेतलं. आणि मी पुण्याला होती, तिकडे सोबत होती, तिथं पण होते माझेवाले, फक्त इथंच नव्हतं. तर मग मी मागच्या वर्षी घेऊन आली. बरं राहतं ते थोडंसं आपल्याला पण, भांडे कुंडे घासले की हात गरम करायला, आणि रूम लगेच गरम करतो तो. चला मी आता दूध गरम करते. साहेबांना विचारते काय बनवायचा स्वयंपाक. इतकं टेन्शन येतं ना मला स्वयंपाक करायचं कधी कधी. चपात्या बघाव्या लागतील किती पडल्या उरल्या आहेत चपात्या. आणि माझ्याकडनं आहे ना माहिती आहे का, पडलेला शब्द येतो आमच्या खानदेशमधला. तर एका ताईने कमेंट केली होती, तर पडलेला यूज करायचा नाही बुवा, उरला आहे बुवा माझे, तर नाही शक्य होत. मी कितीही कंट्रोल करते, मी बोलणार नाही बोलणार नाही, पण तोंडात येतच. चला मी पण कवर आणलेलं आहे मोबाईलचं, पण दाखवू कसं काढून दाखवावं लागेल. तर टॉम अँड जेरीचं आहे. चला मी स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते. हा. आणि बऱ्याच दिवसापासून ना मला ही खिडकीला पडदा लावायचा होता, तर आज माझं स्वप्न पूर्ण. आणि एक एक गोष्ट करते मी. आणि आमच्या साहेब असं नाही बरं, तर तू ते म्हटलं बुवा आणि ती गोष्ट केली नाही असं. मी जे सांगितलं ते करता. त्यांना फक्त मी दुपारी बोलली, म्हटलं अहो आपल्या खिडकी आपल्या ह्या खिडकीला का नाही पडदा करायचा आहे म्हटलं मला. तर आज ते म्हणे आपण ते पक्षी पण चेंज करून आणि पडदा पण बघून येऊ. आणि चपात्या बघा किती पडल्या, एक दोन तीन चार पाच. आणि इथे ना मी काय केलं माहिती का, सकाळच्या चपात्या कालच्या चपात्या होत्या, त्यांचा असा चुरा करून ठेवलेला आहे. तर हा मी कांदा वगैरे कापून करते. त्याच्यात आहे ना एका साईडला मुंग्या होत्या, मुंग्या निघून जातील त्या. इतक्या मुंग्या आहे आमच्याकडे ना, असं ठेवा तुम्ही लगेच मुंग्या. मला सर्व फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. पक्ष्यांचा आवाज किती छान येतोय गुडिया, वेगळाच आवाज आहे त्यांचा. येतोय का आवाज? आवाज भारी. मिरच्या आणि हे काला बनवते मी. आणि सकाळच्या चपात्या पडलेल्या आहे अजून. तर मी काला कसा बनवते, चुरमा पण म्हणता आणि काला पण म्हणता. तर मग मी चुरमा कसा बनवते सर्वांना कळायला पाहिजे. चुरमा कसा बनवते, तेल टाकलं मी नाही, जिरं कांदा मस्त लालसर करून घेतलेला आहे. आणि इथं मी चुरम्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, हळद आणि तिखट मीठ टाकायचं बाकी आहे. तर मीठ आता मी याच्यातच टाकते, जेणेकरून आहे ना कांद्याला पण लागायला पाहिजे आणि आपल्या चुरम्याला पण लागायला पाहिजे. सोप्या पद्धतीने मस्त पटकन आणि इतका भारी लागतो ना. थोडं पाणी टाकलं मी, कारण की चपाती ना सकाळची मी मिक्सरला लावून घेतली ती.
ना मग <laughs> कृष्णा म्हणतोय कवर लहान मुलांसारखं आवडलं बुवा, आणलं बुवा तुम्ही.
काय तर.
तर त्याला म्हटलं मी लहानच आहे अजून. <laughs> तुला वाटत नाही का मम्मा लहान आहे असं? नाही, जाऊ दे मग, तू बस जेवायला. आणि मी सोडा टाकला बस. आणि मिरच्या अशा तळून घेतलेल्या. हे वाटत आहे तुम्हाला मोठ्या मोठ्या, पण एकदम छोट्या मिरच्या आहेत त्या. तर असं आहे आमचं आजचं जेवण. सकाळची भाजी आहे आणि भजे, चपात्या, भांडे वगैरे घासून घेतलेले. बस किचनवर टावरायचा थोडासा आणि जेवणाचे ताटे. चल भजी घेणार आहे. एकही खात नाही, खाऊन तर बघ किती छान आहे. एकही भजी खात नाही. हो गेला. आणि तू काय करते? दाखव. माती माती असे उलटे काम करते. जा अभ्यासला बस आता.
तेच तर.
आणि आता सव्वा आठ होत आलेले, आमचं सर्व आवरून झालेले. राऊंड मारून आलो मेन म्हणजे. अजून
माझ्याकडे ऑलरेडी एक फोन होता, पण आता मला दुसरा फोन भेटला.
हां <laughs> पप्पांना पूर्ण परेशान करून टाकलेलं आहे तिने. आणि माती माती खेळते, कुठे काय करते, असे कामं करत बसते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की कृष्णा पण गेलेला आहे आणि गुडियाला बसवते मी अभ्यासाला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय. चल अभ्यास कर, चल.